तुम्ही राक्षस आहात का, तुम्ही देव आहात का, किंवा तुम्ही मनुष्य आहात का? प्रश्न पडला असेल ना की या ज्योतिताई अचानक हे असं का बोलतात? तर थांबा, जास्त विचार करू नका. ज्योतिषशास्त्रामध्ये गण म्हणून त्याला संबोधलं जातं, जे की देवगण आहे, राक्षसगण आहे आणि मनुष्यगण आहे. तर हे तीन गण आहेत, जे की हे गण निर्धारित करतात तुमच्या नक्षत्रावर. जे काही तुमचं नक्षत्र असेल त्यावर तुमचा गण हा निर्धारित होतो. आणि हा मी स्क्रीनवर तुमचं नक्षत्र टाकत आहे. कुठल्या ग्रुपमध्ये आहेत किंवा कुठल्या गणामध्ये तुमचे नक्षत्र आहेत हे पाहून तुम्हाला समजून जाईल की तुमचा गण काय आहे. तर गण हे निर्धारित करतं तुमचा स्वभाव, तुमचं विचार करण्याची पद्धत आणि तुमची बोलण्याची पद्धत, या तुमचं एकूण राहणीमानसुद्धा हे गण सांगत असतं. आता आपण पुढे बघूयात, तुम्ही नक्की देवगणाचे आहात, मनुष्यगणाचे आहात की राक्षसगणाचे आहात. देवगणाची माणसं ही फार जास्त सात्विक असतात. त्यांचा ओरा हा खूप जास्त पॉझिटिव्ह असतात, ज्ञानी खूप असतात, इतरांकडून ज्ञानही घेतात आणि ज्ञान देतातही. ही माणसं अतिप्रामाणिक असतात, जोडीदारासोबत खूप प्रामाणिक राहतात, वागतात आणि कुटुंबप्रेमीसुद्धा देवगणाची लोकं असतात. देवगणाच्या लोकं ही बघितली तर फार रिझर्व असतात, जास्त कोणाशी त्यांना बोलायला आवडत नाही किंवा त्यांचे सिक्रेट ते कुठल्याच मित्राला सुद्धा शेअर करत नाही. एखादा मित्र जरी असेल आणि त्याला विचारलं की ह्यांना की काय प्रॉब्लेम आहे, तर ते कधीच सांगू शकत नाहीत. देवगणांची लोकांमध्ये मेन गुण हा आहे की इमानदार राहणं, सात्विक राहणं, सतत पूजापाठ करणं, आध्यात्मिक राहणं, स्पिरिच्युअल प्लेसेसवर नेहमी त्यांना भेट द्यायला आवडते, नेहमी काहीतरी काम करणं आणि आपलं घरदार बघणं, ह्या पद्धतीची माणसं म्हणजे देवगणाची. देवगणात कुठली नक्षत्र येतात ती आपण आता जाणून घेऊया, जे की अश्विनी, मृगशिरा, रेवती, हस्त, अनुराधा, पुनर्वसू, श्रवण, स्वाती ही लोकं देवगणात येतात. देवगणाच्या लोकांना मनुष्यगण ह्यांच्याबरोबर लग्न किंवा मैत्री खूप सुटेबल होते. राक्षसगणाबरोबर ह्यांची मैत्रीसुद्धा नीट टिकत नाही, राहत नाही आणि वैवाहिक जीवनसुद्धा त्यांचं विस्कळीत झालेलं बघायला भेटतं. मनुष्यगण हे तुम्ही पाहिलेत तर अर्धे राक्षस आणि अर्धे देव ह्या पद्धतीमधले असतात. दोन्हीही क्वालिटीज ह्या मनुष्यगणामध्ये भरलेली असते. मनुष्यवाले हे खूप वेगळ्या पद्धतीचा विचार करणारे असतात किंवा त्यांना जे आवडतं ते आवडतंच आणि एखाद्याला नाही आवडत ते नाहीच आवडत, अशा पद्धतीची लोकं असतात. खूपदा सगळे त्यांना म्हणतील हे बरोबर नाहीये म्हणून तेही म्हणतात हे बरोबर नाहीये, जरी बरोबर असलं तरी. थोडा हा मनुष्यवाल्यांचा स्वभाव असतो. मनुष्यवाले लोके ही घरामध्ये एक वेगळं वातावरण दाखवतात, बाहेर एक वेगळं वातावरण दाखवतात. की घरात दाखवतील मला पार्टी बिल्टी करायला आवडत नाही, पण मित्रांमध्ये जाऊन पहिले म्हणतील पार्टीला कधी बसायचंय आपण. काही मनुष्यगणवाले देवधर्म खूप मानतात, देवदेव खूप करतात, पण काही मनुष्यवाले पूर्ण टोकाचे, त्यांना ह्या गोष्टी आवडतच नाहीत. कर्माची नेहमी साथ ठेवणारी असतात किंवा नेहमी त्यांना वाटतं कर्मात जे आहे तेच आपल्याला भेटणार आहे. ह्या टाईपमधली लोकं म्हणजे मनुष्यगणाची लोकं असतात.
मनुष्यगणामध्ये भरणी, रोहिणी, आद्रा, पूर्व फाल्गुनी, उत्तरषाढा, पूर्वषाढा, उत्तर भाद्रपदा आणि पूर्व भाद्रपदा या नक्षत्रावर ज्यांचा ज्यांचा जन्म झालेला आहे ती लोक सगळी मनुष्यगणाची आहेत. मनुष्यगणाला देवगण हा खूप सुटेबल आहे किंवा मैत्रीसाठीही म्हणा आणि लग्नासाठीही म्हणा. राक्षसगण ह्यांच्यासाठी सुटेबल नाही आहे. त्यामुळे राक्षसवाल्यांपासून ह्यांनी थोडं लांब राहिलं पाहिजे, लग्नासाठी पण आणि मैत्रीसाठी पण. राक्षसगण जर तुम्ही असं नाव जरी ऐकलं तरी आपल्याला एक भीती वाटते, राक्षस म्हणजे कुठल्या ह्याच्यावरच्या आहेत बाबा, धर्तीवरचे आहेत किंवा कुठल्या आहेत. तर मग राक्षसगण हे इकडचेच आहेत, जे की गणामधले आहेत ज्योतिषशास्त्रातले, आणि त्यांचा स्वभाव हा थोडासा मायावी असतो, शॉप करणारा असतो, थोडेसे पैसे उधळणारे खूप असतात आणि खूपदा असं जाणवतं की त्यांच्या लॉजिकनी गोष्टी ते करतात, त्यांना जे वाटतं त्या पद्धतीने, आणि त्यांचं लॉजिक हे नेहमी वेगळं असतं. म्हणजे समाजाला धरून कधीच कुठले त्यांचे विचार नसतात. आता समाजामध्ये दारू पिणं, पार्ट्या करणं हे अयोग्य त्यांना वाटेल किंवा पूजापाठ करणं हे चांगलं आहे, हे ओके. पण त्यांना काय वाटणार, त्यांचं लॉजिक काय सांगतं की पूजापाठ करून कोण देव होणार आहे किंवा जास्त पुण्यवान वरून तर देव आपल्याला काय देणार आहे. ह्यांना अजिबात कोणी आरेलावी केलेले आवडत नाही. ह्यांना नेहमी वाटतं सगळ्यांनी आपलं ऐकावं, आपला होल्ड सगळ्यांवर असला पाहिजे. रागिष्ट गण आहे, तामसिक गण आहे, जे की ह्यांना राग हा पटकन येतो. एखादं दुसरं कोणी काय गोष्ट घेतली की ह्यांना नेहमी वाटतं की आपल्याला पण ते घ्यायचंय, आपल्याला पण ते करायचंय. ही कंडिशनची माणसं म्हणजे राक्षस गणाची माणसं. तर ही नक्षत्र कोणती आहेत ते आपण बघू. कृतिका, आश्लेषा, मघा, चित्रा, विशाखा, ज्येष्ठा, मूळ, धनिष्ठा आणि शतभिषा ही नक्षत्र जर तुमची असतील तर तुम्ही राक्षस गणाचे आहात. आणि राक्षस गणवाल्यांनी राक्षस गणाशीच मैत्री किंवा लग्न करायचंय, कारण तुम्ही दोघं जणच एकमेकांना खूप चांगलं समजून घेऊन संसार चांगला करू शकता.